इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
महादेव दबडेंचे कार्य राष्ट्रवादीच्या भूमिकेला साजेसे: मंत्री हसन मुश्रीफ. मिरजेत रोजगार मेळावा संपन्न. महादेव दबडे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळाव्याचं आयोजन केले. बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी, सामान्य व गरीब माणसांचे कल्याण व्हावे यासाठी 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा असा आमचा पक्ष आहे. महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांचे मनःपूर्वक अभिष्ट चिंतन करतो, असं प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेतील शाही दरबार हॉल इथं सोमवार दिनांक 23 जून रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार इद्रिस नायकवडी, पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांच्यासह नेते उपस्थित होते. यावेळी आयोजित रोजगार मेळाव्यात मोठ्या संख्येनं मिरज शहर आणि ग्रामीण भागातील तरुण वर्ग सहभागी झाला होता. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सांगली व महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात नामवंत संस्थांनी सहभाग घेतला. शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी शासकीय महामंडळाचे व उद्योग भवनचे अधिकारी हे युवा उद्योजकांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला प्रदेश संघटक सुवर्णा पाटील, युवा प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष साधना कांबळे, सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष बिरेंद्र थोरात, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, बोलवाडचे विद्यमान उपसरपंच सचिन कांबळे, टाकळीचे देशभूषण उपाध्याय, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य मनसूर नदाफ, मनोज नांद्रेकर, रायप्पा नाईक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख म्हणून महादेव दबडे हे पक्षाची धुरा समर्थपणे सांभाळत आहेत. पक्षातर्फे ग्रामीण आणि शहरी भागात विविध उपक्रमांचं आयोजन करून पक्षाची ध्येयधोरणे पुढे नेण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. पक्ष संघटनेत पदाधिकारी म्हणून त्यांचे कार्य उल्लेखनीय असल्याबद्दल आमदार इद्रिस नायकवडी यांनीही महादेव दबडे यांच्या कार्याचं कौतुक केले. मिरज इथं आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात 15 उद्योगांनी सहभाग नोंदवला. या उद्योगामध्ये सुमारे 588 जागांसाठी उपस्थित तरुण तरुणींच्या मुलाखती घेण्यात आल्या. यामधून 435 जागांवर तरुणांच्या निवडी करण्यात आल्या. या मुलाखतींसाठी सुमारे 627 तरुण तरुणी उपस्थित होते. त्याचबरोबर बेरोजगार तरुण तरुणींना शासनाच्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन करण्यासाठी 9 शासकीय महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख म्हणून महादेव दबडे हे पक्षाची धुरा समर्थपणे सांभाळत आहेत. पक्षातर्फे ग्रामीण आणि शहरी भागात विविध उपक्रमांचं आयोजन करून पक्षाची ध्येयधोरणे पुढे नेण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. पक्ष संघटनेत पदाधिकारी म्हणून त्यांचे कार्य उल्लेखनीय असल्याबद्दल आमदार इद्रिस नायकवडी यांनीही महादेव दबडे यांच्या कार्याचं कौतुक केले.
त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक मी अभीष्ट चिंतन करतो. माधवराव, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारच्या त्यांना मी शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि त्यांनी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरुण बेरोजगार मुलांना हाताला काम देण्यासाठी ते प्रयत्न करतायत आणि हीच भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.